MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र बांगरवाडी प्रति पंढरपूर स्वयंभू गुप्त विठोबा यात्रेचे आयोजन. जुन्नर तालुक्यातील पूर्व भागात बेल्हेगावच्या उत्तरेस सहा किलोमीटर अंतरावर वसलेल्या बुंधडा, कुरुंदा, दुधवडी व बाळेश्वर ह्या सह्याद्री पर्वतरांगांच्या डोंगरामध्ये निसर्गाच्या कुशीत वसलेले छोटेसे परंतु सौंदर्याने चहूबाजूंनी बहरलेले गाव म्हणजे बांगरवाडी. गावगावातील पूर्वेच्या बाजूच्या कोपऱ्यातील डोंगराच्या कुशीत घनदाट झाडाच्या जंगलामध्ये वसलेले श्री क्षेत्र गुप्त विठोबा मंदिर हे भाविक भक्तांसाठी एक अविस्मरणीय ठिकाण आहे. शहाण्णव वर्षांपूर्वी बेल्हे गावातून दिवसा बांगरवाडीत जायचे म्हणले तरी भीती वाटायची, एवढी घनदाट झाडे होती. त्यावेळेस त्या गावचा व्यापार उद्योग म्हणजेच म्हटलं तर फक्त गुराखी असाच होता. त्या कालखंडात आणि गुराखी सह्याद्री पर्वतरांगांच्या अंगाखांद्यावर गुरे चरण्याकरता फिरत असे. एकोणीसशे सतरा क्षेत्र स्वयंभू गुप्त विठोबा पांडुरंग यांचा एका गुरख्याला दृष्टांत झाला की हे भक्ता, माझ्या डोंगराच्या कडेला असलेले एका गुपित गुहेमध्ये माझा जीव गुदमरत आहे. आपण ती गुहा उकरून मोकळी करून भाविक भक्तांना दर्शनासाठी खुली करून द्यावी, असा दृष्टांत झाला. गावकऱ्यांनी ती गुहा मोकळी करून तेथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दर्शनासाठी मोकळी केली. तेव्हापासून प्रतिवर्षी आषाढी व कार्तिक एकादशीला हा यात्रा उत्सव सुरू झाला. परिसरातील ज्या भाविकांना पंढरपूरला जाणे शक्य होत नाही असे भाविक भक्त पायी दिंडी घेऊन गुप्त विठोबा या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आषाढी कार्तिकीला ग्रामस्थांच्या वतीने भव्य यात्रा उत्सव साजरा केला जातो. यात्रेस पुणे, नगर, मुंबई, ठाणे या ठिकाणावरून जवळपास दोन लाखाहून अधिक भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. यात्रेकरूंची भाविक भक्तांची महाप्रसादाची सोय म्हणून या दिवशी तीन टन खिचडीचा अन्नदान महाप्रसाद म्हणून भाविकांना दिला जातो. आज बांगरवाडी गाव व मंदिर परिसर धार्मिक निसर्गरम्य प्रेक्षणीय स्थळ म्हणून उदयास येत आहे व तेथे जमिनीच्या आत कोरलेल्या पांडवकालीन लेणीमध्ये वसलेले हे मंदिर महाराष्ट्रातील एकमेव विठ्ठलाचे मंदिर आहे. जास्तीत जास्त भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन गुप्त विठोबा देवस्थान कमिटी व बांगरवाडी ग्रामस्थ यांनी केले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.